वजन कमी खाल्ल्याने वजन कमी होतं का?
नाही, योग्य गोष्टी योग्य प्रमाणात खाल्ल्याने वजन कमी होतं, कमी खाल्ल्याने होत नाही.
बिलकुल. आम्ही जे देतो तेच खायचं.
तेच खायचं, मग त्याच्या कॅलरी कट डाऊन करतात, तो बारीक होतो.
आणि वजन
एकदा तो शेक बंद झाला की सगळी भूक बाहेर निघते. म्हणजे 10 किलो कमी केलं असेल तर 20 किलो वाढून येतो पेशंट.
माझ्याकडे असे बरेच पेशंट्स आहेत जे पूर्वी वेट वाढत होतं त्यांचं, तर त्यांनी हर्बल लाईफ वगैरे अशा पद्धतीचे काय केले, ते बारीक झाले. आणि प्रत्येकजण स्वतःचं वजन हे फक्त वजन काट्यावर मोजतो, बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये कन्सिडर केल्या जात नाहीत. हा एक फार त्यातला हे. मग माझ्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की कमी खाल्ल्याने वजन कमी होऊ शकत नाही.
नाही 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 नाही,
आपल्यापैकी प्रत्येक जणाला हेल्दी राहायचंय आणि हेल्दी राहण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती असते डाएट. आज सोशल मीडियावरती डाएटच्या संदर्भात आणि न्यूट्रिशनच्या संदर्भात अनेक व्हिडिओ आहेत, भरमसाठ व्हिडिओ पडलेले आहेत. या सर्व व्हिडिओजमुळे आपल्या ज्ञानात भर पडण्यापेक्षा आपल्या कन्फ्युजनमध्ये भर पडते. म्हणून आपल्याला अतिशय योग्य सल्ला देण्यासाठी एखाद्या अतिशय सुशिक्षित आणि त्याचं सखोल ज्ञान असणाऱ्या व्यक्तीची गरज असते. म्हणूनच आपण आपल्या आजच्या या पॉडकास्टसाठी गेस्ट म्हणून बोलावलं ते डॉक्टर प्रणिता अशोक यांना. प्रणिता अशोक मॅम या MBBS आहेत, MD आहेत आणि सोबतच आहारशास्त्रावरती त्यांनी PhD देखील केलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांना बरेच प्रश्न विचारले. सप्लिमेंट्स खाल्ल्याने वजन कमी होऊ शकतं का? जिम गोईंग लोकांना protein powder ची गरज आहे का? आपलं वजन जास्त आहे की कमी आहे हे मोजण्याचे पॅरामीटर्स नक्की काय आहेत? अशा अनेक प्रश्नावरती आपण प्रणिता अशोक मॅडम यांच्याशी चर्चा केली. हा पॉडकास्ट तुम्हा सर्वांसाठी अतिशय एज्युकेशनल असणार आहे आणि तुमच्या सर्वांच्या हेल्थमध्ये भर पाडणारा असणार आहे. चला तर मग सुरू करूया. जेवढे व्हिडिओज व्हायरल होत आहेत ना, आणि थोडंसं हेल्थ बनवण्याकडे लोकांचं भरपूर लक्ष आहे. आणि हेल्थ बनवणं म्हटलं की खास करून मुलांमध्ये असो मुलींमध्ये असो, प्रोटीन हा एक सर्वात एक्स फॅक्टर झालेला आहे. आणि प्रोटीन आणि एक्सरसाइज करायची आहे तर मला जिममध्ये जायचं आहे. जिममध्ये गेल्याच्या नंतर मी डंबेल्स नंतर उचलतो, पण पहिले बाकी अपिअरन्स सोडा, परंतु प्रोटीन या विषयाला तिथले ट्रेनर्स वगैरे हात घालतात आणि protein powder सुचवतात. खरंच गरजेची असते जिम गोईंग लोकांसाठी?
अजिबात नाही, अजिबात नाही सर. तुम्ही किती वेअर अँड टेअर करता, रोजच्या आहारात तुमचे पोषण मूल्य प्रोटीन सकट कंप्लीट होत आहेत का हे बघूनच मग ठरवावं लागतं की त्याला प्रोटीन लागणार आहे की नाही लागणार आहे. त्याला जर का त्याचे पोषण मूल्य मिळत नसतील तर नॅचरली तुम्हाला प्रोटीन घेण्यावरती भर दिला जातो, पण इतकी बॉडीला गरजच नाहीये सर. जर तुम्ही 2-2 तास व्यायाम करताय, प्रचंड घाम जातोय, खूप वेअर अँड टेअर होतोय, तेव्हा तुम्हाला जर का 10 अंडी एका वेळेला खाता येत नाहीत ना, मग काहीतरी तुम्ही त्या पावडरच्या स्वरूपात घेऊ शकता.
बरोबर.
पण 1 तास वॉक करताना जिथे काही वेअर अँड टेअर पण होत नाही, किंवा नुसतंच वेट ट्रेनिंग करताना जिथे काही वेअर अँड टेअर होत नाही, 10-15 मिनिटं करून बाहेर पडतो, तिथे तुम्हाला प्रोटीनची गरजच नाहीये. कारण तुमच्या नॅचरल आहारामध्येच तुम्ही प्रोटीन तेवढं घेऊ शकताय. त्याच्यामध्ये वेगळा पावडर घ्यायची गरज, हा कारण तुमचा नॅचरल पद्धतीचा आहार जो तुम्हाला डायजेस्ट होतो तसं protein powder होतेच असं नाहीये.
आणि ते डायजेस्टेबल सुद्धा आहे.
आणि शेवटी तुम्ही कितीही protein powder घेतली पण तुमचा वेअर अँड टेअर नसेल तर तीच protein powder फॅटमध्ये कन्व्हर्ट होऊन तुम्हाला बसते तिथे, म्हणजे त्याने वजन पण वाढायला लागतं ना तुमचं.
वजन पण वाढायला.
त्याच्यामुळे गरज असेल तर protein powder ही नक्कीच आहे.
म्हणजे खूप जास्त हेवी एक्सरसाइज जर तुम्ही करत असाल, अगदी म्हणजे 10-12 अंडे खाऊन तुम्ही पचवू शकत नाही, तर ते सोल्युबल प्रोटीन, ते पण चांगल्या कंपनीचं किंवा चांगलं protein घ्यायला पाहिजे.
तरच की ज्याच्यामध्ये हा, yes, otherwise it is a peer pressure. म्हणजे तुम्ही जिमला जाताय म्हणजे तुम्हाला protein powder घेतलीच जाते, हे असं बिंबवलं जातंय सर त्या तरुण पिढीवरती आता. पण
नाही, सरळ तो डायलॉग बोलला जातो, तू प्रोटीन नहीं करेगा तो मसल गेन कैसे होगा? म्हणजे असं बऱ्याच जिम मध्ये असं हे वाक्य वापरलं जातं.
अजिबात असं नाहीये. तुमचा चांगला आहार तिथे खूप गरजेचा असतो. पूर्वी कुठे प्रोटीनचे पावडर आणि काय काय होतं, होतं का काय?
बिलकुल नाही.
इनडायजेशन त्याच्यामुळे वाढायला लागतं, किडनी फंक्शन इम्पेअर व्हायला लागतात तुम्ही लॉंग टर्म प्रोटीनवरती घेताय.
प्रोटीन किडनीसाठी खूप हानिकारक आहे
कारण ती बाहेर तिथून पडते ना, तुमचं युरिया क्रिएटिनिन त्याच्या फॉर्म मध्ये आहे ना.
आणि किडनीवरती तुम्ही प्रेशर देताय ना खूप जास्त.
हा, कारण नसताना. आणि तुम्ही जर ते नॉर्मल आहारात खात असाल तर तुम्हाला काय गरज आहे त्याची? तुमचं वेअर अँड टेअर किती आहे, तुमची झीज किती आहे ते बघा आणि मग तुम्हाला प्रोटीन घ्यायचं नाही ते घ्यायचं की नाही ते ठरवा. रोजच्या आहारात जर तुम्हाला तेवढा व्यायाम करून तेवढा आहार सफिशियंट होतोय, तुम्हाला कुठेही विकनेस जाणवत नाहीये, तुम्हाला कुठेही भुकभुक वाटत नाहीये, तर मला नाही वाटत तुम्हाला तिथे प्रोटीन घ्यायची गरज आहे.
त्याच्यात सुद्धा दोन प्रकार आहेत. म्हणजे बऱ्याच लोकांनी याच्यावरती प्रश्न उठवले की हे जे तुमचं वे प्रोटीन असतं, जे दुधापासून एक्स्ट्रॅक्ट केलं जातं, ते प्रोटीन किडनीसाठी हानिकारक आहे. मग आता त्याला ऑप्शन्स लोकांनी प्लांट प्रोटीन दिले, तर ते किडनीसाठी हानिकारक नाही म्हणतात.
पण
म्हणजे पण प्रोटीन जर आपण मॉरल ऑफ the story पाहिली तर प्रोटीनची गरज त्याच लोकांना आहे जे खूप हेवी वर्कआउट करतायत, त्याच लोकांना.
हेवी एक्सरसाइज करतात
इतर लोकांनी ते शक्यतो आहाराच्या माध्यमातून
किंवा तुम्हाला कॉम्पिटिशनला उतरायचंय, तुम्हाला त्या प्रकारच्या कॉम्पिटिशनला त्या प्रकारची बॉडी तयार करायची तर खूप अंडर ऑब्झर्वेशन खाली, म्हणजे ह्या सगळ्या टेस्ट करत करत तुमची किडनी फंक्शन टेस्ट वगैरे हे सगळं करत करत तुम्हाला ते देणं गरजेचं आहे.
केलं पाहिजे.
ना की तुम्ही कुठल्याही हातात जाऊन तुम्हाला म्हणतोय की आज 4 स्कूप घे आणि 5 स्कूप घे आणि चालू आहे गड, हे करू नका. जर काही करायचं असेल तर तुमच्या आधी टेस्ट करून घ्या, ते ओके चाललंय की नाही, डॉक्टरांशी सल्ला करून तुम्ही ते करून घेतलं तुम्हाला नक्की त्याचा फायदा होतो.
अगदी.
पण गरजच नसेल तर प्रोटीनची तुम्ही घेऊन त्याचा उपयोगच नाही ना, कारण ते परत तुमच्या फॅटमध्येच कन्व्हर्ट होणार आहे ना चुकीच्याच पद्धतीने. किडनीवरती लोड देताय तुम्ही, त्याच्या डायजेशनला प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामुळे तुम्हाला काय गरज आहे मग त्याची?
डायजेशनला प्रॉब्लेम आहे. कुठलीही अति म्हणजे जी जास्त गोष्ट आहे, म्हणजे एक्स्ट्रा केलेली गोष्ट, ती कधी कामी येऊ शकत.
हा, नाही.
दुसरं यालाच पकडून
सडन डेथ किती व्हायला लागल्यात आता हे जिमवाल्या लोकांमध्ये. कॅफिन प्रचंड प्रमाणात कॅफिन दिलं जाते त्यांना. ते कॉफीच्या तुमच्या 7-7, 8-8 सॅचे तुम्हाला कॉफी प्यायला लावतात ते.
फक्त ते एक्साइटमेंट वाढवण्यासाठी थोडं, हां.
वाढवण्यासाठी न्यूरल तुम्हाला तो हे बसतो ना, तिथे स्टिम्युलेट बसतो, पण हे चुकीचं आहे ना.
स्टिम्युलंट.
माणूस काय एक्सपेरिमेंटल वाला ॲनिमल नाही आहे ना, एखाद्याचा जीव आहे तो.
बरोबर. हं.
मग आणि लहान मोठ्या त्या त्यांच्या यंग एजमध्ये त्यांना ह्या सगळ्या गोष्टी इतक्या बंबार्ड केल्या जात आहेत की ते तशीच लाईफस्टाईल व्हायला लागली.
हं.
ओट्स म्हणजेच नाश्ता असं त्यांना धरून चाललेलं आहे.
ओट्स म्हणजेच नाश्ता. नाही, हेच नाही, आपण पहिलेही बोललो की मार्केटिंगवाल्यांचे हे सगळे फंडे आहेत.
स्ट्रॅटेजी
तुम्ही ओट्स खात नाही तर म्हणजे तुम्ही परफेक्ट डाएट, परफेक्ट नाश्ता करत नाही असं होतं. तुम्ही सुरुवातीला पोहे सुद्धा किती न्यूट्रिशियस असू शकतात ते तुम्ही किती सुंदर सांगितलं.
असं होत
कीटो डाएट बद्दल एक सध्या थोडंसं फॅड आहे. म्हणजे हे कीटो डाएट काय थोडक्यात सांगू शकाल किंवा ते चांगलं आहे वाईट?
फक्त फक्त नॉनव्हेज खायचं, प्रोटीन्स खायचं फक्त.
हं.
तुम्ही खाऊन बघा 8 दिवस तुम्ही कुठलीही भाजी पोळी खाऊ नका किंवा पोळी आणि भाजी त्याच्यात देतच नाही ते, फक्त नॉनव्हेज खायचं.
हं.
सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही नॉनव्हेज खायचं. कीटो डाएट म्हणजे.
तर त्याने वजन कमी होतं असं सांगतात त्याच्यामुळे?
आणि मग वजन कमी होतं ना, पण तुम्हाला 8 दिवसानंतर ते नॉनव्हेज जेव्हा बघता ना ते उलटी यायला लागते.
हं. हं.
आपण तिन्ही वेळेला तिन्ही त्रिकाळ ते नाही करू शकत, कारण त्याच्यात व्हेज ऑप्शन्स खूप कमी आहेत प्रोटीन कीटो डाएटमध्ये.
हं.
त्याच्यावर तुम्हाला जर का मी सकाळ दुपार संध्याकाळ रोज चिकन फिश आणि असं खा म्हटलं, तुम्ही 8 दिवसांनी बघा तुमची काय हालत होते. कारण तुमचे जे न्यूट्रिशनल गरजा आहेत त्या नुसत्या त्या कीटोनी कंप्लीट होत नाही आहेत ना.
हं.
ज्याला हा आता एक 15-20 दिवसांनी लग्न आहे, एक 10-12 दिवस करतो आणि 5-7 किलो वजन कमी करतो, ओके, त्याच्यानंतर तो नॉर्मल खायला लागेल तर ओके.
हं.
पण तुम्हाला वजन कमी करायचंय, परमनंट ठेवायचंय, अशा वेळेला तुमचे कीटो डाएट फिटो डाएट कायच उपयोग आहे.
नाही. मग ते कीटो डाएटचे सप्लिमेंट येतात ते वेट कमी करण्यासाठी?
तेच सांगते ना, जी गोष्ट आपल्याला टिकवायची आहे, बरोबर आहे की नाही, ते सप्लिमेंट तुम्ही आयुष्यभर खाल का?
हां. हं. बिलकुल नाही.
पण मग ते जर का खाल्लं नाही तर तुमचं वजन कमी होणार नाही, आणि ते बंद केलं की तुमचं वजन परत वाढेल, दुपटीने वाढणार, कारण तुम्ही सगळे भूक दाबून ठेवलेली आहे.
हं. दुपटीने वाढणार. पहिल्यापेक्षा जास्त. हं.
मग कशाची गरज आहे?
म्हणजे
आयुष्यभर काय गोळ्या घेऊन फिरणार आहात का तुम्ही? हा, माझी आज किटोची गोळी आहे.
हं. म्हणजे ते कीटो डाएट वगैरे बिलकुल घेतलं नाही पाहिजे.
ज्या गोष्टी हे बघा सर, जर एखाद्या माणसाला डायबिटीस आहे तर त्याच्या शुगर कमी करण्याचं औषध देतो आपण, बरोबर आहे की नाही?
हं.
एकाला बीपी आहे, त्याचे बीपी कमी करण्याचं औषध देतो आपण.
हं.
पण ज्या ओबेसिटी हाच त्याचा आजार असेल तर त्याचं फॅट कमी करायला औषध देऊन उपयोगच नाहीये, कारण आयुष्यभर कसा टिकवणार आहे तो?
बरोबर.
साहजिक आहे ना, जी गोष्ट तुम्हाला आयुष्यभर टिकवायची आहे ती गोष्ट त्याच पद्धतीने कमी झाली पाहिजे ज्या पद्धतीने तुम्ही ती टिकवू शकाल. जर ती टिकवताच आली नाही तर असं काय 50 किलो काय 60 किलो काय 10 किलो काय 20 किलो, किती वजन कमी केलं तुम्ही थांबलात की परत गेम. हर्बालाईफवाले 4 महिने करतात, बिचाऱ्यांची सगळी पुंजी खलास होऊन जाते, मग बंद केलं की परत ते यायला लागतं.
हं. आणि ते कॉस्टली पण खूप आहे.
म्हणूनच सांगते ना, पुंजी खतम होईपर्यंत त्यांना देत राहतात. पुंजी खतम झाली की मग तुम्ही नॉर्मल डाएटवरती आला की परत तुमचं सुरू होत आहे. त्यापेक्षा मस्त भाजी पोळी वरण भात ड्रायफ्रूट फ्रूट हे अशा गोष्टी खाऊन कमी करा, कारण आयुष्यभर ते तुम्ही खाऊ शकता.
माझा सरळ साधा अजून एक प्रश्न आहे. एक डॉक्टर म्हणून माझ्याकडे जेव्हा पेशंट्स येतात, बरेच पेशंट्स येतात, ते सांगतात की मला वजन कमी करण्याच्या काही गोळ्या आहेत का? मला तुम्हाला विचारायचं आहेत का?
खूप आहेत. अशा प्रचंड गोळ्या आहेत ज्या आपल्या ब्रेन सेंटरवरती ऍक्ट करतात. ते आपले जे सटायटी सेंटर, हंगर सेंटर याच्यावरती स्टिम्युलेशन, इनिबिशन करून ते भूक कमी करतात.
ते काय करतात त्या गोळ्या काय करतात?
भूक कमी करतात ना सर ते.
भूक कमी करतात. हां.
मग तुमची भूक ही कमी किती दिवस होऊ शकते? जोपर्यंत गोळ्या चालू आहेत तोपर्यंत.
बरोबर.
मग तेवढे दिवस तुम्ही कमी खाताय, तुमचं वजन कमी होत आहे, गोळ्या आयुष्यभर खाणार आहात, गोळ्या बंद केल्या की परत आली भूक जागेवरती.
बरं.
किंवा तुम्हाला अशा प्रकारचं डाएट ऑपरेटिव्ह पण करतात, पण ऑपरेटिव्ह हे किती, हो, पण त्याच्यानंतरही त्यांना डाएट फॉलो केला तरच ते टिकतं, अदरवाईज परत गेन होतं ते.
ऑपरेटिव्ह पण करतात काही? पोटाचा अर्धा भाग काढून टाकण्याचं. हं.
त्याच्यामुळे ऑपरेशन नंतर न्यूट्रिशनचा सल्ला देणं त्यांना गरजेचंच असतं, कारण आतापर्यंतच केलंय, पुढं काय?
हं. बरोबर.
म्हणून तो टिकणारा आहार जो तुम्हाला मिळेल त्या आहारानंच तुम्ही ते औषध, तेच औषध आहे तुमच्यासाठी. ते नाही केलं त्याला बाकीच्या सपोर्टिव्ह,
आणि जे औषध तुमच्या आजूबाजूला तुमच्या घरात उपलब्ध आहे इझिली आणि चांगल्या फॉर्ममध्ये आहे.
तर ते ते घ्यायला का नाही म्हणता तुम्ही? ते ऍक्सेप्टच करायला पाहिजे की ते औषधच आहे.
म्हणजे या गोळ्या, पावडर, कीटो डाएट, वेगन या कुठल्याही भानगडीत न पडता.
परमनंट सोल्युशन नाहीये, हे मी तुम्हाला 400% सांगू शकते.
नाही. नाही. नाही.
परमनंट सोल्युशन हवं तर तुम्हाला सर्वसमावेशक आहार, तुमची जीवनशैली सुधारायची, काही योगासारखे, मेडिटेशन सारखे, सूर्यनमस्कार सारखे एक्सरसाइज घ्या, काही चालणं, पळणं किंवा स्विमिंग किंवा तुम्हाला जी कुठली ऍक्टिव्हिटी आवडते ती दिवसातून एकदा तुम्हाला माफक वेळ देऊन ती करा. चालण्याचा तुम्ही तासभर चाललात रोज, आठवड्यातून 6 वेळा चाला, एखादा दिवस नका चालू, काय फरक पडत नाही तुम्हाला.
हं.
पण चांगल्या गोष्टींची सवय लागणं, माफक प्रमाणात तुमचा व्यायाम झाला पाहिजे, योग्य प्रमाणात तुमचा आहार झाला पाहिजे. त्याला तुम्हाला आता मेंटल डिसिजेस खूप यायला लागले, त्याच्यामुळे योगा, मेडिटेशन, प्राणायाम ह्याचा पण इन्क्लूड रोजच्या तुमच्या दैनंदिनमध्ये एक 10-15 मिनिटं का होईना ते केलं की तुम्हाला काहीही याच्या पुढे तुम्हाला कुठलंही सोल्युशन लागत नाही.
बिलकुल. केलं पाहिजे. माझं वजन वाढलंय की कमी आहे हे एक लोकांना कळत नाही. त्यासाठी आपल्याकडे आपल्या मेडिकल पॅरामीटर्स काही आहेत का?
पॅरामीटर्स आहेत. आता BMI,
किंवा कशा पद्धतीने आता फॉर एक्झाम्पल मी आहे, माझं वय 36 आहे, माझं वेट 75 kg आहे आणि हाईट 5'9 आहे.
हा
तर प्रत्येकाने एक स्वतःचा एक पॅरामीटर असावा, म्हणजे आहे आपल्या याच्यामध्ये, तो काय सर?
5'9 मध्ये सेंटीमीटर मध्ये किती कराल कन्व्हर्ट?
हा 170 सेंटीमीटर.
मीटर 170 बरोबर आहे.
हां,
तुमचं 170 आहे, मायनस 100 करा,
70.
70 बरोबर आहे. मग तुमचं वजन प्लस किंवा -5 मध्ये असेल तर you R okay.
70. हां, माझं 75 आहे.
म्हणजे 75 ते 65.
65.
ते पण पहिल्यापासून तुमची बिल्ड कशी आहे ते ठरवतं की तुम्ही ओके आहात की नाही.
बरोबर. हां. आणि त्याच्यासोबत काम पण महत्वाचं आहे ना, त्याची सेडेंटरी हॅबिट आहे.
प्रश्नच नाही. सेडेटरी हॅबिट आहे का?
हां.
तुमचं आधी वजन 60 होतं आणि एकदम 75 वर आलंय का? म्हणजे तुम्ही 18-20 वर्षाचे असेपर्यंत 60 आहात आणि एकदम तुम्ही 75 वर आला तर तुम्हाला डिसिजेस होऊ शकतात.
बरोबर. ते पण फार महत्वाचं.
पण पहिल्यापासून तुम्ही तसेच आहात, म्हणजे 70-72 मध्येच आहात आणि तेच तुम्ही पुढचे टिकवतात, तर यू आर ओके. तुम्ही रोज व्यायाम करताय तर तुमचा मसल मास जास्त असणार आहे.
बरोबर.
म्हणजे तुमच्याच 75 kg जर का एखादी बाईक घेतली किंवा एकदम बारीक पुरुष घेतला की जो व्यायाम वगैरे करत नाही, त्याचं सगळं मसल मास नाहीये, ते फॅट मास पण आहे.
हं. हं.
मग अशा वेळेला तुमचा वेस्ट सर्कम्फरन्स करावा लागतो. वेस्ट सर्कम्फरन्स म्हणजे काय की आपण साधा तो टेलरिंगचा टेप असतो की नाही तो घ्यायचा आणि आपला दोन मधली वेस्ट लाईन जी असते ना, कमी असलेली लाईन असते, तिथे जा किंवा तुमच्या अंबेलिकसच्या खाली एखादा सेंटीमीटर असं घेऊन जर का केलं तर बायकांमध्ये ते 90च्या वरती नसावं, पुरुषांमध्ये ते 100च्या वरती नसावं.
हां, टेलरिंगचा टेप घेतला. हं. हं, हं, हं. हं, बरोबर. हां. हं. हं.
साधारणपणे 80 ते 90च्या मध्ये असेल तर ओके बाबा, पुरुषांमध्ये 100च्या वरती जायला नाही पाहिजे ते. कधी कधी ते 90 आणि 99 मध्ये ओके असतं, पण त्याच्यामध्ये पण तुम्ही किती व्यायाम करताय, काय करताय, तुमची लाईफस्टाईल कशी हे कळतं.
हं.
पण पोटाचा घेर हा खूप चांगला इंडिकेटर असतो, खूप सोपा पॅरामीटर आहे, कसलंही कॅल्क्युलेशन करावी लागत नाही.
हां, तो कसा करायचा?
पोटाचा घेर घेताना आपण काय नाही करायचं, आपल्या इथे रिब संपते ना, तिथली रिब, हा, आणि आपला हिप जो वरचा सरकम्फरन्स आहे त्या दोघांचं मिडल घ्यायचं आणि तिथे टेप लावायचा, तो मोजायचा.
हं. बरोबर. हां, हां. बरोबर. हां. हां. बरोबर. हां, आणि तो किती भरला तर?
आता त्याच्यामध्ये पण आपल्याला कॅटेगरीज आहेत.
हं.
बायकांमध्ये तो शक्यतो 80च्या खाली असावा, पुरुषांमध्ये 90च्या खाली असावा.
बरोबर. बरोबर.
80 ते 90 जे आहे बायकांमध्ये ते ओव्हरवेट वगैरेचं साईन असतं.
हं. बरोबर.
पुरुषांमध्ये तो 80 ते 90 ओके असतो.
हं.
90च्या पुढे गेला की ओव्हरवेटचं साईन येतं 100 पर्यंत.
ओव्हर. बरोबर.
100च्या वरती जायला लागले की तो ओबेस ठरला जातो. पण ते जर का तुम्ही मग इथे तुमचा मसल मास आणि बोन मास याचा फरक पडत नाही.
हं. बरोबर.
पोट वाढलं चुकीच्या पद्धतीचं आहे तुमचे.
पोटाला. चुकीच्या पद्धतीने वाढलंय. हो.
पण BMI जर घेतला तुम्ही तर तुमचं मसल मास 75 आहे, 75 मसल मासचं वजन आहे, पण त्याचं फॅटचं वजन आहे.
हं. बरोबर. हं.
अशा वेळेला कन्फ्युजन होणार, तुमचं दोघांचं BMI same आहे पण फॅट त्याच्यामध्ये जास्त आहे.
हं. वाह! ग्रेट. म्हणजे एक साधं दोन पॅरामीटर खूप सुंदर मॅडमने सांगितलेत. एक तर माझी हाईट 170 असेल तर त्यातलं 100 मायनस करा आणि प्लस मायनस 5 राहा.
प्लस मायनस 5 धरा. बायकांमध्ये बी 5 धरते, मायनस धरते, पुरुषांमध्ये प्लस धरते, कारण त्यांच्यामध्ये मसल मास वगैरे पण बोन वेट असतं.
येस. प्लस धरते. मग तुम्ही हां, वेट अंडरवेट आहात, ओव्हरवेट आहात का हे त्याच्यातून लक्षात येतं. खूप सुंदर मॅडम सांगितलं तुम्ही. आता या सगळ्यांमध्ये एक व्यक्ती आहे जो एक 7-8 तास ऑफिसला जातो, 6-7 तास झोपतो आणि बाकी अगदी हां, आपण हे असं नाही पकडूयात की ओव्हरवेट किंवा वेगळ्या कॅटेगरीतले नाही पकडूयात, परंतु फक्त एक ॲव्हरेज पर्सन असतो, ॲव्हरेज माणसं जी म्हणजे बाई असेल किंवा पुरुष असेल, त्या लोकांसाठी एक परफेक्ट डाएट आपल्या प्रेक्षकांसाठी काही सांगता येतो का? म्हणजे त्याने सकाळी उठल्यावर हे खायला पाहिजे की रात्रीपर्यंत त्याचा डाएट कसा असायला पाहिजे, हे एक मला तुमच्याकडून ॲडवाइस घ्यायची इच्छा.
आता त्याच्यामध्ये पण 2च वेळा खाणारी लोक असतात, 3 वेळा खाणारी, कोणी ब्रेकफास्ट करतं कोणी करत नाही, असा भरपूर प्रकार असतात. मग अशा वेळेला काय काय यायला पाहिजे ते मी सांगते तुम्हाला.
बरं याच्यात नाही हां, नाही त्याच्या आधी एक प्रश्न आहे, त्याच्यामुळे आपल्याला चांगलं त्याच्याकडे जाता येईल. त्याच्यात दोन विरुद्ध डायटिशियन सजेस्ट करतात. एक तर एक सांगतात की 16 तास उपाशी राहायला पाहिजे आणि 8 तास खायला पाहिजे, हा एक प्रकार आहे. दुसरे काही सांगतात की प्रत्येक 4 तासाला खायला पाहिजे. यातलं योग्य काय, अयोग्य काय, मग त्याच्यानंतर आपण ते
प्रत्येक 4 तासाला जर का तुम्हाला खायला पाहिजे, पण तुम्हाला तिथे ते अवेलेबलच नसेल, तुम्हाला तिथे समजा तुम्ही क्लासरूम मध्ये बसलेला आहात, तिथे तुम्हाला 6 तासाचा क्लासरूम आहे, 6 तासाचा क्लासरूम आहे, त्यामध्ये तुम्ही कसं त्या 4 तासाला ऍडजस्ट कराल?
बरोबर बरोबर हां, काही ना काही खायला पाहिजे असं काही लोक सांगतात. बरोबर
मग अशा वेळेला तुम्ही काय खायचंय हे आधी ठरवून ठेवा, मग ते कधी खायचंय हे तुमच्या वेळेप्रमाणे ऍडजस्ट करा.
बरोबर. म्हणजे आपण आपलं ठरवू शकतो.
आपण आपलं ठरवू शकतो.
बरोबर.
2च वेळेचा डाएट घेणारी पण माणसं आहेत माझ्याकडे की आम्हाला तिसऱ्या वेळेला चालतच नाही.
पण असं काही नाहीये ना की म्हणजे अमुक एक वेळेला जेवायला पाहिजे तर ते परफेक्ट आहे आणि
शक्यतो तुम्ही नाश्ता केला पाहिजे, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण एवढं तर आपण परफेक्ट ठेवतो.
करतोच. हां,
जी लोक नाश्ता करत नाही ती 2 मध्ये डिवाइड करतात, 11 वाजता जेवतात आणि संध्याकाळी 7-8 ला जेवतात, बरोबर आहे. पण मग त्यांच्यामध्ये आपल्याला जर का फ्रूट ऍड करायचंय, ताक ऍड करायचंय, तर मग जेवतानाच्या वेळा घेऊ शकता तुम्ही ताक, फ्रूट ऍड करायचे, मधल्या एखाद्या वेळेला एक छोटा ब्रेक घेऊन एक फ्रूट खाऊ शकता तिथे तुम्ही.
मधल्या काळात
ड्रायफ्रुट्स खायची शक्यतो वेळ सकाळी ठेवली तर ते जास्त सोपं पडतं, म्हणजे दिवसभराच्या भुकेवरती नियंत्रण यायला आपल्याला मदत मिळते अशा प्रकारे.
बिलकुल नियंत्रण राहतं.
आणि सी टू it that की एका जेवणात तरी तुम्ही डाळ भात खाल, एका जेवणात तरी तुम्ही पालेभाजी फळभाजी खाल, एक फ्रूट तरी ऍटलीस्ट गेलं पाहिजे तुमच्या आहारात
पण या सर्वांचा समावेश कुठे ना कुठे झाला पाहिजे.
पाहिजे.
बरोबर.
मग कसा करायचा ते तुमच्या वेळेनुसार तुम्ही ठरवा की इथं मी फ्रूट खाऊ शकतो, ऑफिस संपल्यावर मी फ्रूट खाऊ शकतो, मग मला काही प्रॉब्लेम नाहीये.
बिलकुल बरोबर.
घरी आल्या आल्या मला भूक लागते तर मग ती थोडं भडंग चिवडा वगैरे असं काहीतरी खाईल, म्हणजे एकदमच जेवणाला बसायला माझी भूक खूप वाढून जाते. मग थोडंसं काहीतरी हॉल्ट घेतला की आपल्याला थोडी ती शांत व्हायला, घरी येऊन स्वयंपाक व्हायला, मग ते सगळं व्हायला मदत मिळते. त्याच्यामुळे तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते ऍडजस्ट केलं ना आणि शरीराला त्याची व्यवस्थित सवय लागली की तुम्हाला काही त्रास होत नाही.
शरीर पण अकोमोडेट होऊन जातात त्या सवयींसोबत.
होतं होतं, बरोबर आहे.
बरोबर आहे. Googleवरती सर्वात जास्त विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांमध्ये एक प्रश्न होता ज्याचं मला फार आश्चर्य वाटलं की त्याच्यावरती फार रिसर्च आहे. म्हणजे काही लोक सांगतात की जेवणाच्या पूर्वी थोडं पाणी प्यायला पाहिजे आणि जेवणाच्या अर्धा तास नंतर पाणी प्यायला नाही पाहिजे, म्हणजे जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने पाणी प्यायला पाहिजे. काही लोक सांगतात की जेवताना थोडं थोडं पाणी पित राहायला पाहिजे, कारण ते लिक्विडिट झालं पाहिजे, ॲटलिस्ट ताक वगैरे तरी घ्यायला पाहिजे. हे एक फार समज गैरसमज आहेत लोकांबद्दल, त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
इंडियन आहार घेतलात ना, समजा तुम्ही बसलात, भाजी पोळी वरण भात ताक, त्याच्यामध्ये लिक्विड ऑलरेडी आहे ना, मग मध्ये मध्ये पाणी प्यायची काय गरज आहे?
आहे. बरं, पण लिक्विड जायला पाहिजे हे नक्की.
तुमचा डाएट घेतोच आहे ना, आमटी घेतोय, थोडं पाण्यासारखं असतं, ग्रेव्ही असेल किंवा भाजी पालेभाजी फळभाजी आहे त्याच्यामध्ये, हे हायड्रेटेड फूड खातोय आपण.
हां, थोडंसं कुठल्या तरी स्वरूपामध्ये. हां, बरं.
आपण पिझ्झा बर्गर खातोय का की आपल्याला मध्ये मध्ये पाणी पित बसायची गरज आहे?
बरोबर. म्हणूनच ते कोक देतात सोबत आहे.
देतात ना कोक, कारण ते जायला तर पाहिजे.
<chuckles> हो.
आपला आहारच इतका सुंदर आहे ना की तो जर का व्यवस्थित फॉलो केला ना, ते या असल्या काही फॅटचा उपयोग नाहीये.
बरं.
पाणी प्यायचं आहे तुम्हाला, गटागटा पिऊ नका. जेवण झालं की तुम्ही फक्त तोंड स्वच्छ झालं पाहिजे तेवढं थोडं प्या, थोडा रिलॅक्स व्हा आणि त्याच्यानंतर पिलं तरी चालतं.
असं काही नाही एकाच वेळेला सगळं गेलं पाहिजे, कारण मध्ये मध्ये ताक घेतोय, वरण घेतोय किंवा हायड्रेटेड भाज्या, काही लोक पातळ भाज्या घेतात, त्यांना ते आवडतं.
पातळ भाज्या असतात आपल्या.
भाकरी बरोबर पातळ भाजी गेली की आहे ना त्याच्यामध्ये पाणीच आहे ना, दुसरं काय तेव्हा. आणि ते ना किती ग्लास प्यायचं असं विचारतात लोक.
हो, बिलकुल.
साधं उत्तर आहे त्याला, उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, तुम्ही जर का तुमची युरिन पिवळी होत असेल तर समजायचं आपण कमी पाणी पितोय, 2 ते 3 ग्लास पाणी वाढवा. तुमची युरिन व्हाईटसर आहे, पिवळसर, व्हाईटसर आहे म्हणजे काही बळजबरी पाण्याचा मारा करायची गरज नाही.
किडनीवरती प्रेशर देतोय आपण.
काही लोक म्हणजे मी आज 8 ग्लास पाणी पिलं नाही पितात, काही गरज नाही.
अलार्म लावून पितात पाणी तहान नसताना.
सर्वसमावेशक आहार घेतलात ना तुम्ही, ह्या गोष्टींची गरज नाही पडत.
ते पण फार मोठं म्हणजे प्रश्नच होता तो, किती लिटर पाणी प्यायला पाहिजे दिवसाला?
हा, अजिबात लिटरमध्ये गुंडाळू नका कशाला.
हां.
तुम्ही मला सांगा, कमी पाण्यापर्यंत प्रत्येकाला काही किडनी स्टोन होतो का?
नाही.
नाही, कारण त्यांचा आहार तसा असतो. फ्रूटमध्ये पण पाणी आहेच ना, हायड्रेटेड आहे ना ते.
हे खूप सुंदर सायन्स सांगितलं की जर लघवी पिवळी होत असेल तर थोडं पाणी वाढवा, आणि लघवी जर तुमची थोडी व्यवस्थित होत असेल पांढरसर तर काही पाण्याचं प्रमाण व्यवस्थित आहे.
काय गरज नाहीये, माहिती आहे ना आपलं, ती सांगतेय ना, इंडिकेशन आहे तो.
हे साधं इंडिकेशन किंवा पॅरामीटर आहे. बरोबर आहे. बॉडी सगळंच सजेस्ट करते आपल्याला.
मग त्याला 10 ग्लास प्या. एखाद्याला 10 ग्लास पिऊन पण पिवळी पाणी होत असेल समजा, आणि तो दंड दंड जिम करत असेल, त्याचा प्रचंड घाम जात असेल, त्याने अजून 2 ग्लास प्यायला पाहिजे.
बिलकुल.
पण एखाद्याला 4 ग्लास मध्येच पांढरी पिवळी पांढरी असेल लघवी, त्याला काही स्वतःहून तहान लागत नाहीये तर नाही. आणि हे पण तहान लागण्याचं पण एक ते बॉडीला सांगतं ना ते आपल्याला.
तहान लागलं पाहिजे. बरोबर, बॉडी सांगते आपल्याला भूक लागणं, तहान लागणं.
हा,
आता मॅडम डाएट, एक परफेक्ट डाएट सकाळी उठल्यावर हे खायला पाहिजे ते रात्रीपर्यंत, अशा पद्धतीने तुम्ही एक सुचवावा.
सकाळी उठल्यानंतर मी तुम्हाला म्हटलं तसं मुठभर तुमचे ड्रायफ्रुट्स होऊ द्या.
हाताच्या मुठीत जेवढे बसतायत तेवढं.
ब्रेकफास्ट करायची सवय ठेवा शक्यतो. जर का तुम्हाला पुढे गेल्यानंतर खूप उशीर होतोय जेवायला, 1-2 शिवाय वेळच मिळत नाही आणि तोपर्यंत भूक ताणू नका.
जेवायला. बरोबर.
मग अशा वेळेला शक्यतो ब्रेकफास्ट करायची ठेवा की जर तुम्हाला लवकर लंच करता येत नाहीये. अदरवाईज तुम्ही 10 वाजता वगैरे थोडंसं दूध घेऊ शकता, एखादं फ्रूट घेऊ शकता.
फ्रूट घेऊ शकतो.
मग दुपारचं जेवण झालं, संध्याकाळी 5-6 वाजता मुद्दाम सटरफटर खायचं, म्हणजे आपल्याला ते प्रोसेस फूड खायची इच्छा होत नाही. म्हणजे घरात केलेला चिवडा असेल, आपण मुरमुऱ्याचा चिवडा असेल, मखाने रोस्ट करून ठेवा तुम्ही तिथे, फुटाणे खाऊ शकता तुम्ही तिथे.
चिवडा.
एक वेळेला तरी तुमचा वरण भात असू दे तुमच्या जेवणात, भाताचे प्रकार असू दे, एक वेळेला पालेभाजी फळभाजी असू दे, पोळी बरोबर पालेभाजी फळभाजी भाताबरोबर, हे असं तुम्ही ते कॉम्बिनेशन केलं तुमच्या परमिटेशन कॉम्बिनेशन प्रमाणे केलं.
सवयीनुसार आणि आवडीनुसार.
आणि एक दूध रात्री झोपताना, साधारण ज्यांना झोप लागत नाही त्यांनी तरी रात्री झोपताना हळद दूधचा विचार करावा. उन्हाळा असेल तर हळद दूध घेऊ नका, गार दूध घ्या.
काही लोक रात्री दूध घेऊ नका म्हणतात, पचायला अवघड असतं.
काही नसतं असं, काही नाहीये. आपल्याकडे कित्येक पेशंट आहेत की संध्याकाळी उलट ज्यांना झोपा येत नव्हते त्यांना मस्त झोपायला लागायला, कारण आपण जो आहार देतोय तो सर्वसमावेशक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला गॅसच होत नाही, ब्लोटिंग होत नाही, काही होत नाही, मग ती झोप पण छान लागते ना.
हळदीचं दूध घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण आहार घेतला तर रात्री एक ग्लास दूध हळद टाकून घ्यायला पाहिजे.
हा, ग्लास घ्या, कप घ्या, तुमच्या आवडीनुसार तुमच्या गरजेनुसार घ्या ना, त्याला काय करायचं, त्याला काय प्रॉब्लेम नाही आहे. पण जसं की सगळं छान जेवण आहे पण मीठ नसेल कशात तर चालेल का?
नाही.
म्हणून तसा एक्सरसाइज पाहिजे. रोज थोडा का होईना पण एक्सरसाइज आलाच पाहिजे.
एक्सरसाइज पाहिजे. अर्धा तास का होईना पण कसल्याही स्वरूपातला एक्सरसाइज पाहिजे.
काहीही करा आणि 10 ते 15 मिनिटं का होईना, तुम्हाला जी गोष्ट आवडते ना ती एक हॉबी राहू दे तुमच्या आयुष्यात. कोणाला वाचायला आवडतं, कोणाला डान्स करायला आवडतं, कोणाला पेंटिंग करायला आवडतं, कोणाला लिहायला, करा ते, कारण त्यांनी तुमचे मेंटल हेल्थ सुधारायला खूप मदत मिळते.
कारण सगळे नर्व्ह सेंटर इथंच आहेत, ते ते फ्रेश राहिले पाहिजे.
हां, येस येस येस, अगदी.
Thank you so much ma'am. खूप खूप सुंदर, म्हणजे बऱ्याच गोष्टीवरती आपण बोललो आणि मला सुद्धा बऱ्याच गोष्टी नव्याने समजल्या. प्रेक्षकांना तर अगदीच खूप साऱ्या गोष्टी नव्याने समजल्या असतील आणि छोटे छोटे जे पॅरामीटर्स सांगितले ते खूप सुंदर पद्धतीने सांगितले. मग तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
खूप छान वाटलं, कारण एका डॉक्टरांबरोबर संवाद करायचा होता म्हणून मी पण उत्सुक होते की प्रश्न काहीतरी चांगले पडणार आहेत.
<laughs> वा,
आणि इथे येऊन खूप छान वाटलं. खूप जास्त या निमित्तानं का होईना पण थोडंसं आपण एक जागरूकता वाढवतोय, चांगलं काय आणि वाईट काय ह्याच्यासाठी खारीचा वाटा जरी उचलायची माझी जर का माझा तेवढा जरी वाटा मिळाला तरी एवढं लाईफ सक्सेसफुल होऊन जाईल.
वाढवत आहे. आणि मला असं वाटतं की मी मध्ये एक ऑर्गॅनिकची कंपनी स्टार्ट केली होती, प्युअर ऑर्गॅनिक, आणि मला बरेच लोक म्हणायचे की डॉक्टर असताना हे सगळं का?
हो,
तर मला असं वाटायचं की precaution is always better than cure. तर पेशंट, त्यांचं आरोग्य खराब झालेल्या पेशंटला नीट करण्यापेक्षा त्यांना निरोगी ठेवणं किंवा त्यांना आजारी न पडू देणं कधीही मोठं काम आहे.
क्युअर. हो हो, अगदी.
आणि तुम्ही जे करताय ते खूप जबरदस्त काम आहे. मॅडमच्या ज्या काही लिंक आहेत, त्यांच्या सेमिनार असोत किंवा त्यांचे तुमच्या यूट्यूबवरती हे पण आहेत, म्हणजे कोर्सेस पण आहेत, ऑनलाईन कोर्सेस आहेत.
लिंक, कोर्सेस पण आहेत, लिंक्स आहेत.
त्या ऑनलाईन कोर्सेसच्या लिंक पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. त्यांचे नंबर्स, त्यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठीचे नंबर्स, मॅमचं एक पुस्तकही आहे, ते सुद्धा आपण लिंकमध्ये देणार आहोत. सर्वांनी ते अवश्य वाचा. मॅडमचे व्हिडिओज तुम्ही त्यांचे कोर्सेस घेतल्याच्या नंतर तुम्हाला इत्यंभूत सर्व माहिती मिळून जाईल. अशा पद्धतीनं आजचा हा पॉडकास्ट होता. कोणाला जर काही क्वेरीज असतील तर त्या कमेंट्समध्ये विचारा. याच्यावरती आणखीन जर तुम्हाला डीप नॉलेज हवं असेल तर तुम्ही कमेंट करा. जर तुमचे प्रश्न आवडले तर मी मॅडमला रिक्वेस्ट करेल पुन्हा एकदा आम्ही त्यांना या मंचावरती घेऊन येण्याचा प्रयत्न करू आणि पुन्हा त्यांच्यासोबत आपण पॉडकास्ट करूयात.
नक्की नक्की.
तोपर्यंत आणि धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much हा संपूर्ण पॉडकास्ट पाहण्यासाठी. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे मी विचारणार देखील नाही, कारण हा पॉडकास्ट तुम्हाला खूप जास्त आवडला असेल याची मला खात्री आहे. कारण मी एक डॉक्टर असताना सुद्धा मला बऱ्याच नवीन गोष्टी प्रणिता अशोक मॅडम यांच्याकडून शिकायला मिळाल्या. नक्कीच त्यात तुम्हाला सुद्धा शिकायला मिळालेल्या असतील. तरी सुद्धा हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट आणि मेसेज करून तुम्ही आम्हाला नक्की कळवा. इथून पुढे तुम्हाला कुठल्या गेस्टला ऐकायला आवडेल हे सुद्धा कळवा. आम्ही पुरेपूर प्रयत्न करू त्या त्या गेस्टला या पॉडकास्टवरती घेऊन येण्याचा आणि तुमच्या ज्ञानात भर पाडण्याचा, तुम्हाला विकसित करण्याचा.
हा पॉडकास्ट कमीत कमी एखाद्या व्यक्तीबरोबर तरी शेअर करा ज्याला त्याच्या आयुष्यात हेल्दी राहायचं आहे. आणि मला खात्री आहे की प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात हेल्दी राहायचं आहे, म्हणून हा पॉडकास्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ज्ञान पसरू द्या. तुम्हा सर्वांचं प्रेम आमच्यावरती असंच राहू द्या. धन्यवाद.